बाबा, नाव काय तुमचं?
नामदेव माझी भुरकुंडे.
गाव कोणतं आहे?
आंबे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे.
हा.
तर देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहे, परत अजून सुनीताताई बोराडे, परत अजून इतर महिला उभ्या आहेत.
हा. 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 हा.
तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
आता आज 80-90 वर्ष व्हायला आली.
बरं.
जे असतं ते सर्व खालच्या भागातून मराठी समाजात.
हं.
आमच्या इच्छेला असं वाटतं की कानाकोपऱ्यात राहणारा आदिवासी आहे, त्याचा अजून कोणीच विचार केला नाही.
हं. हं.
पण आम्ही आदिवासी मंडळींनी अशा प्रकारचा विचार केलेला आहे की काही हो,
हं.
पण आमचं सीटं उभी करायची आहेत.
सीट उभं राहिले ना?
सीटं उभं आहेत तालुका पंचायतीसाठी आणि जिल्हा परिषदसाठी माननीय देवराम लांडे
हं.
हे आमच्या समाजात तेवढंच कार्य करते, पण त्याचं काही लोक पाय तोडण्याचा प्रयत्न करतात, तर त्याला पाठिंबा द्यायचा आहे आम्हाला.
बरं, मला एक सांगा, इतर पुढारी तुमच्या भागात येत नाहीत का?
अहो, पुढारी आले तरी हे सर्व तोंडावरून हात फिरवणारे पुढारी असतात.
हं.
मी 30-35 वर्षे सरपंच होतो पाच गावचा, 71-72च्या काळात.
ग्रुप ग्रामपंचायत.
ग्रुप ग्रामपंचायत भिवाडे.
हं. बरं.
नंतर 91-92ला पुन्हा स्वतःच्या गावचा सरपंच झालो.
हं.
म्हणजे अशी 5-25 वर्षे माझी गेले, तर मी ही सर्व प्रत्येक समाजाचा अभ्यास केलेला माणूस आहे.
राजकारण समाजकारण तुम्हाला चांगलं समजतंय. मला एक सांगा, देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे आता इच्छुक आहेत, तर आपल्या भागातून कसं काय रिस्पॉन्स भेटेल, कसं काय पाठिंबा भेटेल?
हा. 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 नाही ना, प्रत्येक खालच्या भागातील लोक म्हणतात तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही.
हं. हं.
मला स्वतःला विचारलं काही लोकांनी, का हो तुम्ही मतदान केलं नाही?
हं.
म्हणलं आज 80 वर्षाच्या स्वातंत्र्याला व्हायला आलं, आदिवासींना कोणीच अजून सहकार्य केलं नाही.
हं.
शेवटी आम्हाला जातीपायी माती खावा लागल. हा, मी त्यांना हे उत्तर देतो.
बरं, मला एक सांगा, देवराम लांडेंनी कामं काय केली तुमच्या भागात? गुणगान गाता एवढं, कामं काय केली?
गुणगान गाता प्रत्येक मनुष्यावर जर कोणतंही संकट आलं तर तो त्याच ठिकाणी हजर असतो, तो कसाही असो. मग दुसऱ्या पुढाऱ्यांचं काय थोबडा गेल्यात का तिथे यायला काय सहकार्य करायला एकमेकाशी? निदान त्या अधिकाऱ्याशी दोन शब्द तरी तो बोलतो.
इतर पुढारी येत नाहीत असं म्हणायचं तुम्हाला?
हां, कोण येतो? आले तरी नुसते तोंडावरून हात फिरवणारे पुढारी असतात.
आमदार खासदार कधी आलेच नाही आंब्याला असं सांगा.
येत नाहीत का?
नाही. प्रत्येक आमदार खासदारांना ही आदिवासी लोक आजपर्यंत सहकार्य करीत आले, पण त्यांचा बोजा डोईचा खांद्यावर कोणीच आणला नाही अजून.
बरं, लांडे साहेबांनी काय असं केलंय की त्यांनी डोईचा खांद्यावर आणलाय?
अहो, संकटाला तोंड देणारा माणूस आहे तो.
हं.
संकटाला तोंड देणारा माणूस आहे.
बरं, मला एक सांगा, आता त्यांची सुनबाई आता ह्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे, तर ह्या भागातून कसं काय हवा, कशी काय आहे? काय एकंदरीत तुमचं आता?
हवा नाही.
हं.
आम्ही आमची बाजू सोडणार नाही.
हं.
आदिवासी मंडळी
हं.
तेवढं त्या बाईला सहकार्य करणार आहोत आम्ही.
धन्यवाद.